हॅलो, अरे बाबा येते ना, दोन मिनिटं थांब ना, चालली ना रस्त्याने. हा जरा दोन मिनिट थांब, इकडे पाच मिनिटात फोन कर तुला, पाच मिनिटात.
कोणा संग बोलती?
तुला काय करायचं?
मला काय करायचं म्हणजे?
हा मग
हे हे- अशी उद्योग करायला जाते का तू कॉलेजला?
उद्योग? मी माय रस्त्याने चालली ना, तू माझा पिछा काय करतोय?
मला बी यायचं कॉलेजला.
तुला यायचं कॉलेजला?
आणि मग
कशाला माझी चव घालवली होतं तिथं? हा अवतार पाहिला का तुझा?
अवतार पाहिलं का तुझं म्हणजे काय झालं अवताराला?
तू जर असं माझ्या मागे हिंडला ना, माझ्यासोबत कोणी राहणार पण नाही.
आणि कशाला पाहिजे तुझ्या सोबत राहायला कोणी? मी आहे ना.
कशाला?
मग
तू तुझं बघ आणि घरी जा.
मी ना
माझ्या माझ्या मागे येऊ नको ना, त्याला हाणल मी तुला.
मी घरी जाणार नाही.
तू घरी जा, तू घरी जा.
मी जाणारच नाही घरी, नाही जाणार. मला
नाही नाही तर मी ना माझ्या बॉयफ्रेंड, नाही तर मी ना तुला लय हाणी ना.
काय कोणला लय आणि तू लोकांमध्ये तुला लोक चौ घालू नको तू.
हे बघ चार चौघ बघू राहिले, तू इज्जतीत घरी जाय ना तर मी दादाला तुला ना फोन लावून लय मारायला लावी ना. नाही तर मग हे बघ, अं, जाऊ, तुला माझ्याशी लग्न करायचंय.
हा
हा मग आता तू घरी जा, मी कॉलेजवरून आले का मग घरी येते, मग आपण फिरायला जाऊ, रानात जाऊ ना आपले फिरायला. हा हा हा
बघा. हा आणि नुसतं शिकायला जायचं कॉलेजमध्ये, याच्या त्याच्याकडे बघायचं नाही.
तू माझ्या पाठलाग करायचा नाही.
नाही नाही.
आणि चल निघ मग,
हा तू जा पुढं, मी मी जातो ना मग.
तू निघ ना आधी.
हा
हे बघ लोक बघायला लागले, दादाला सांगते जाय निघ, जाय ना आता, मग निघ ना.
हा चाललो ना.
हॅलो हॅलो, अरे ते माझ्या मामाचं पोरगा आहे, सॉरी आत्याचं पोरगा आलं होतं, काय सांगू तुला. तू कुठे थांबलाय? कॉलेजच्या बाहेर. बरं आले मी, थांब. इकडे ये पुढं, ये पुढं.
आता कोणाला फोन लावला होता?
अरे मैत्रिणीला फोन लावला होता.
कोणती मैत्रीण आहे? दाखव बरं मला.
हा धर, बोल बोल बोल.
हॅलो,
कळतं का त्यातलं काही? कळतं कळतं का तुला? सांग ना. तर बघ तो माणूस काय बोलला मला, बघितला? तुझ्यामुळे माझी सगळी इज्जत जाते. लग्न करणार आहे तुझ्यासोबत नाही तर मी.
जाऊ आता माणसं बघायला लागले तर.
मग निघ ना. अरे निघ ना, निघ. गण मन कुणी कडचं डोक्यामध्येच बेंड आहे जरासं. मग बापाला सांगून आहे ना, याचं पहिले भाजून टाकायला होतं दुसरीकडे. निघ.
बरं मी काय म्हणतो, तुला तुला बोलावलं मी इकडं.
बोला की. हम्म.
आता बाई इकडे काही कुणीच नाही.
हा ना,
हां, इकडे कोणी येतही नाही.
पण एवढ्या लांब बसून कसं व्हायचं मग?
अगं एवढं लांब बसण्याचं कारण काय तुला सांगू का? ऐक, कोणी जर येता जाताना जर पाहिलं ना तर कळलं आपल्या दोघांचं ल लफडं आहे म्हणून.
मग कळू द्या ना तुम्हाला कशाला.
अगं तसं नाही, बोंबाटा होतो नावाचा. आपल्याला एका गावात राहायचंय.
हा
मग असं किती दिवस लांब लांब बसून बोलायचं?
नाही तसं आपण तर जवळ येतच आहे, पण आता इकडं आलोय ना आपण, एका कोणी विहिरी येतं पाणी ओढायला, कोण डीपी जातं लाईट लावायला, त्याच्यामुळे म्हटलं बरं तसं का आपण तुटाक तुटाक बोलतोय बा असं.
तसं तर आपण अं, दिसत नाही लोकांना, दिसतोयच ना.
नाही दिसतंय पण असं तुटाक बसेल आहे ना, तसं काय बसते बा गप्पा मारीत असं.
गप्पा मारत बसले, बास करा.
आता तुला एक सांगू का, लपडे आले तुला सांगू का, डायरेक्ट जवळ बसा त्या गळ्यात हात टाकून बोला त्या, हा केस काय पप्पी घ्या त्या, माहिती आहे का?
येऊ का मग मी?
तसं आपण करतोय का सांग बरं? आपण मर्यादा राखतो कोणाची पण, मग आपल्याला वेळ आहे ना जे काय करायचे असल्यावर, पण इकडं पब्लिकमध्ये कोणी पाहिलं म्हणजे कुठं बरं काय करायचं नेमकं मला सांगतो.
नाही ना. पण असं कुठपर्यंत चालायचं सांगा बरं? काय करायचं? चला मला घरी घेऊन.
कधी आता लगेच
हा.
अरे घरी नेमकी माहील पोरगी येईल का,
पोरगी येईल?
कॉलेज सुटायचा टाइम झाला ना तिचा.
हा का?
हा ना, तू लेट का बरं आली मग? तू लवकर आली असती मग घरी गेलो नसतो का आपण?
तुम्हाला माहिती का मी कवाची आली इथं, येऊन बसली, खाली बसली होती, तुम्हालाच यायला उशीर झाला.
काय झालं मला ना मध्ये गावात गेलो, देवाचं दर्शन घेतलं, त्या दोन चार जण मित्र भेटले, त्या मित्रांना बसले चहा पाणी घेता घेता पेपर वाचता वाचता हा टाइम झाला इकडे, आणि तो फोन आला मी पाहिला होता.
मग का नाही उचलला?
उचला तरी माणसामध्ये कुठे उचले त्या, मग परत म्हणतील पा याला आला बाईचा फोन.
म्हणजे माणसांमध्ये उचलायचं ना, म्हणजे काय आहे ते चोरून चोरून का? हे असंच आहे तुमचं नेहमी.
अगे चोरून चोरूनच बरं राहील, लगेच कुठं मग गागाटा करते काय?
बास करा, नका बोलू.
मग तुला राग येतो का लगेच मावाला?
मग
बरं तू जावं लागलं तेव्हा फोन कर, जावं लागलं तेव्हा फोन उचल.
चांगलं चालू आहे.
काय
नाही नाही चालू दे चालू द्या.
तू इकडं काय आलाय?
इथं काय आलं म्हणजे मी घरी बघितलं, तुम्ही घरी दिसले नाही मला.
अरे मी ये विहिरी आलतो मोटर चालू करायला,
चांगली मोटर चालू करता.
ये डीपीयू लाईट गेली ना, फ्यूज गेलाय.
हा का?
हा कोण?
म्हणून इकडे आकडे टाकीता काय?
नाही नाही ते काही नळाचं पाणी भरायला आली ती.
नळाचं पाणी भरायला लागते काय?
हा मग तिचं माय काय आहे का तुला वाटतं का?
हा काय वाटतं म्हणजे मी सगळं बोलणं ऐकलं ना.
काय
चांगले उद्योग लावले तुम्ही, तुमच्या पुरीने तिकडं आणि तुम्ही इकडं का?
अरे नीट बोल बघ, तुला सांगतो बघ, तू बाच आहे म्हणून तुला आता सोडितो, जर दुसरा असता ना असा ल- हे केला असतं लगेच.
हा तेवढंच येतंय, असं हे केलं असतं तसं हे केलं असतं. मला काय नुसतं कामाला ठेवलं काय?
माझा तुला काला ठेवेल मी?
काय ठेवलं म्हणजे?
हा?
हा
मग काम करायचं भाकर खायची फक्त. हा मग लग्न करता येईल अजून, पोर शिकते आपली, शिकू दे ना तिला.
आणि लग्न नाही करायचं का मला? कवर शिकून शिकून कवर शिकणार ती? बस झाला, कॉलेज बिलेज बंद करा तिचं. मी बघितलं तिला ते फोनवर बोलली ते पोरांसंग.
अरे मग मित्र असतील ती तिच्यावाले,
तिच्या मित्र म्हणजे असे कसे मित्र असतील?
मग तू सारखं तिच्या मागच फिरतो का?
मग मा आता होणार बायको आहे ती.
अरे मग कामधंदे पाहायचे, संध्याकाळी घरी आल्यावर कॉलेजवरून आले का मग गप्पा गोष्टी मारायच्या.
मला एवढा वेळ असतो गप्पा गोष्टी मारायला, मग काम कोण करणार?
हा नाही तू म्हणतो ते बरोबर आहे.
मामा एक गोष्ट सांगतो, माझं लग्न लावून नाही दिलं ना, हे जे काय इकडे तिकडे आकडे टाकीतो ना, मी गावभर करी ना,
काय? हा अक्षय अरे गप ना, असं गागाट नको करू ना.
मग माझं लग्न लावून देणार की नाही?
ते बघ तो पाहिले म्हणून आता, नाही तर तुला सांगू का माई पोर तुला नाहीच म्हणती.
कस का नाही म्हणती?
हा पण आता कसं तो मावाला पाहिले लपडा ना, त्याच्यामुळे तू ना आता गागाट करू नको.
मला काय शिंगा बिंगा फुटलेत काय? मग हा पोरील पोरीला सांगायचं की करायचं तुला अक्षय संगच लग्न करावं लागन.
आता मी पुरीला बरोबर सांगतो. हा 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 सांगाल सांग.
हा हा.
हा
ते बघा कशी बघती.
बघू दे ना तुला काय फरक पडतो.
नाही
बाबूराव जाते मी.
हा बरं मी येतो संध्याकाळच्याला.
हा.
हा हा
चांगली मग आम्ही
हा ए अरे गप ना, काला गागतो.
तेवढं ते माझं लग्न लावून द्या आणि तिला सांगा.
हा गप हा गप वय जाऊ तू उद्या पाहतो आता वय पळ.
हम्म. का कडाकीन असे म्हणले नाही ते.
कोणाच्या?
नाही तुम्ही मला म्हणा ना, मग लगेच निघतो.
हा आता लगेच नाही, आता नाही.
हा बरं जातो.
वय हा वय हा भाषानं पाहिलं बा आता. आता हा साऱ्या गावात गागाट करेल, महापुरीला सांगत बसल. आता काहीतरी डोकंच लावा लागेल बुवा आता. यायला विहीर येऊ गेलं, लाईट चेक केलं तर एक लाईट नाही, फ्यूज आता तिन्ही आहे. हा वर काय दिवे बिवे दिवे क्लिअर आहे. मग झालं काय आज लाईटीला? यायला म्हटलं याला पटत झाला आता. काहीतरी मोटरचाच काहीतरी प्रॉब्लेम झाला वाटतं, डीपीचा काही नाही प्रॉब्लेम बरं का, एकदम क्लिअर आहे.
दादा वर जायचा प्लॅन आहे का?
काय नाही का ते मोटर चालू आहे ना, मला वाटतं डीपीओ काय फ्यूज गेला काय, देवा गेला काय पाहायला आलतो, पण मग डीपीची फ्यूज क्लिअर आहे.
मग वर काय पाहू राहिले? अन ते जाऊ द्या, त्या सांडाला काय मागं सोडलंय का त्याला?
हा कोणला? त्याला कोण?
अहो ते आपल्या घरचं.
अक्षय म्हणजे
हा मग काय, जिकडे जाईन तिकडे माझ्या माग माग नुसतं शापटावानी
नाही रे, तो काम करतोय रानामध्ये.
काम करीतो, असं तुम्हाला असं बोटावर खेळवितो.
हा कस काय?
हा मग मी सकाळी कॉलेजला चालले होते, अख्ख्या रस्त्याने माझ्या माग माग, मी तर पाहिलंच नव्हतं त्याला.
हा हा काय ते तो तर मला म्हणे मामा मी रानात चाललोय म्हणून
हा मग रानात चाललो. आता मी कोणाशी पण बोलाल फोनवर, फोन कशासाठी राहतो? बोलायसाठी.
बोलायसाठी. हा
मग या, याला विचारायचं मला काय अधिकार आहे?
नाही
मग तुम्ही त्याला सांगून ठेवा बा दादा, नाही तर मी त्याला हानी ना.
काय झालं माहिती तुला सांगतो अर्चना, त्याला ना आज सगळं माहीत झालंय.
सगळं
हा सगळं काम करतो तो आता.
कोणाचं
जिडं जिडं गेला तिडं रानामध्ये त्याला आपली पाईपलाईन कुठे आहे, कोणती मोटर चालू करायची, कोणतं बारा कुठं खोसायचं,
म्हणजे त्याला काय माहित झालं? मग
हा बस सगळं माहीत झालं त्याला आता.
कोणाचं माहित झालं?
मा मा हा?
हा
मी करीत होतो ना रानामध्ये काम, तुम्हाला मग आता तुम्ही ना करू.
म्हणजे तुम्ही बिचारले नाही ना त्याच्यासारखे?
नाही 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 नाही
मग काय बोलू राहिले या बा दादा, आणि तुम्ही ना त्याला सांगून द्या लग्न लग्न करू नको, नाही तर मी हाणीन त्याला.
काय हा. बरं मी काय आता ऐकते का, त्याला नुसतं हात म्हणत राह तू, नुसतं आशा ठेव ना.
मी कशाला हा म्हणू, जर मला त्याशी लग्न करायचंच नाही ना, कशाला म्हणू मी?
तुला तुला हा म्हणायला काय होतंय? तुला काय, तुला मावलं नाही ऐकायचं का?
दादा तो कुठं मी कुठं,
अगं पण तुला नुसतं हा मारायला काय फरक आहे?
तो चौथी नापास आहे, मी नाही करणार लग्न त्याच्या संग.
ऐक ना अगे, त्याला नुसतं आशावर लावून ठेवायचं आणि एका ठिकाणी मी तुला चांगलं लग्न करून देईल.
चांगलं काल करते मग मामाने करीन मी.
बरं तो म्हणायला कर मग बस.
हा मग मी जो पोरगा आणेन त्याच्या संग,
फक्त फक्त तुझं चालाय ना हा म्हणायचं. हा आणि मग
मग फक्त हा म्हणू ना. तेव्हा ते आलं पालं की तोंड घेऊन ले मरायचंच नाही ती. शंभर वर्ष आयुष्य त्याला,
तेव्हा म्हणजे असं पाहिलं ना किती आयुष्य.
काय किती आयुष्य आलं तोंड घेऊन तेव्हा कसं पाहत, असं काय पाहतय ते कपारात डोळे घालून.
कुठे घालता हे, कुठे घालता, कुठे घालता?
हा ते तिकड तिकडली मोटर चालू आहे ना ना
अरे मी इडली मोटर चालू करायला आलतो, ती मोटर चालू कर वय ना, मग डीपी आलतो पाहायला, फ्यूज फ्यूज क्लिअर आहे.
बरं ते सांगितलं ना
काय?
काय
हा तो सांगितलं मी,
काय
हा हा
काय टेन्शन घेऊ नको. ते तुम्हाला म्हणे तुमच्या अर्चनाला सांगा म्हणा असं तसं. बरं म्हटलं सांगतो भाऊ लग्नाचा विषय.
असं तसं काय तरी तिथंच
मग आता काय करती, बाचाय तो.
नाही तर मग माहिती आहे ना गावभर
नाही हे गप गप.
गावभर काय गावभर
हा
मग आता गावभर सांगावं लागलं ना आपल्या लग्नाचं.
मला लग्न नाही करायचं तुझ्यासोबत, मी कोणाशी बी करीन.
मग कोणासोबत करणार तू? नाही म्हणते ती. मग
ए पुरी ऐकते का? काय करायला लावल्या सांगेल तेवढं कर फक्त.
दादा तुम्ही मला नाही करायचं त्याच्याशी लग्न, नाही करायचं मला.
हा म्हण.
नाही हा
अगं तू बापाच नाही ऐकत का?
नेमकं तुमचं दुखणं काय?
काच दुखणं?
मग तुम्ही झालं कसं पण घाबरायला लागले?
अरे बा लहानपणापासून काम करतो आपल्याकडे.
मग काम करतो मी, सगळं करतो, कोणत्या आशेने करतो?
मग
तू माझी बायको होशील म्हणून ना.
हा काय
मग
आणि त्याच्या आईला शब्द जाईल.
मग
मग तुम्हाला कोण द्यायला लावला का? मला विचारलं तुम्ही शब्द द्यायच्या आधी.
जाऊ दे आता कसं आहे, एकूण तर एक वाणी किती बाचा आहे मला.
मग तुम्हाला कोणच्या सतरा पोरी?
अरे पोरं एकच आहे मला, पण चांगले आहे जाऊ दे, राहील तो आपल्याकडे कायमचा.
मरू द्या तिकडं, चार चौघ माझी इज्जत जाते.
त्याचंही चालेल, बाय चालेल का रे बा?
ती नाही म्हणती मामा,
काय
ओढतो कशाला बा?
ए अरे काकडो कडा त्या
मग मी गावभर करीन.
त्या गाभर करून देव काका आले पाहिले का लगेच बघत.
अय, काय करता तुम्ही माम भाषे इथं? काय डीपी बंद केली काय? हे वायरी हातात.
नाही नाही काय झालं, मोटर चालू आहे ना.
हा, अहो, मी कवाची वायरीवर बसलोय, मोटर चालना म्हणून इकडे आलो तर तुमचं चाललं आरडा ओरडा. वायरी हातात काय फिजा काढल्या काय टाकली का?
नाही नाही फ्यूज क्लिअर आहे हो, वरूनच एक लाईट येत नाही.
आरडा ओरडा काय चाललं होतं तुमचं एवढा?
ये काय झालं बादशाचा महापुरीचे ना तुझे वाद झालते, ते मिटवत होतं त्यांचं.
हा,
हा आणि लग्नाला यायचं बरं का
हा असं.
कोणाच्या?
कोणाच्या
आपल्या.
निघ.
पाहिले कशी म्हणती
अरे येऊ दे ना या पुरीला काय करावा.
नाही नाही काय ना करू मला. बर ठीक आहे, तू लग्नच करायचंय ना, तू लग्नच करायचं ना, करू लग्न.
बाबूराव, तुमची पोरगीन भाषा लईच अशी वाचकात येत नसते.
हा ना आता काय करावा, याचा पडला जीव तिच्यावर आणि ही काय नाही म्हणते त्याला.
हा,
पण आता मला झाले आता म्हणते ना, इकडून आला बाचा इकडून आली पोरगी, तर करावं काय? काय
ते काय याचे कपडे आणि ते
ते का- काम करावं
नाही कामातले कामातले कपडे.
कामातले होय.
हा बाचल बाई, दोन चार ड्रेस गेले पर अंडर पॅन्ट सर.
हा. हा
काका
ते दुखत होत काय मध्ये?
हा पण मी आणतो तेवढा, हा, नाही तर मग अवघड होईल ना.
हा. नको ना नको ना, देतो देतो.
हा. मग तिला सांग मला जेवायला वाढायला.
काय त्या बापाने नको लावलं का मला?
अरे अगं जेव घालला बरं. आपल्याच घरात राहतोय तो.
घेईन त्याच्या हाताने.
तो कवर करेल त्याच्या हाताने सांग बरं.
त्याचा हात मोडला का?
ते या असे.
मग तू आणणार आहे की नाही जेवायला?
नाही.
मग मी गावभर करणार तुम्हाला सांगतो.
आ, जा- गावभर.
हा.
हा, बघा.
ए अरे गपला अक्षा.
गावभर काय आता मी ऐकलं तरी गावभर होईल.
हा.
कोणालाही सांगत बसतो का आता?
मग तिला सांग मला जेवायला वाढायला.
म्हणजे मामाचं एक पट तो दुप्पट का?
काय
ऐ जेव घाल.
काका सच कुठे गेलाय?
सच्चा गेला फिरायला.
त्याला सांगा मग माझ्या घरी यायला.
काय आला?
अहो नोटबुक घ्यायची त्याच्याकडनं.
हा, मी देतो ना तुला नोटा.
कशाला जाऊ गोप ना तू.
का- काय
अक्कल ना वक्कल.
तिला नोटा घेते त्याच्याकडून काय संबंध आहे?
नोटबुक रे पावसाळ्यात मेंटल कधी कॉलेजला गेला होता का?
काय जेवला का नाही?
नाही भूक लागली ना.
म्हणजे यायचं पोरा तू कॉलेज आहे सगळं असं
हा.
याला जेवायला द्या सांगा ते आबा आला.
जा हाताने घे घरात जा.
तिला पाठवलं संग.
हा जा ए स्वयंपाक केलाच दोघाही जेवा एकत्र व्हा.
ती समोर असली का दोन भाकरी जास्त जातात.
जा. हा जा जेवा करा.
तुला खस घालते चल तू.
काय झालं माहिती का?
हा.
आता ये बा बाचा तुम्ही तर ओळखीचाच आहे आणि पोरगी मावाली आणि बाचा कसा लहानपणापासून माकच कामाला आहे.
हा. हा का तुमच्याकडेच आहे.
हा पण आता ते शब्द जायले बहिणीचा का भाऊ मा पोराला तुही पोर दे, पण पोरीला काय मा ते बाचा पास नाही.
हा. हा ते आता शेतीतच काम करतोय, शिक्षण नाही, हिचं शिक्षण झालेलं आहे.
हा. आणि त्यात काय झालं आता तुम्हाला माहिती माही बायको वारून किती वर्ष व्हायले आणि मी मावाला हा एक ठिकाणी लपड.
हा. तुमचं.
हा ते नेमकं बाशानं पाहिलं.
आणि मग त्याच्यामुळे तिने पॉईंट धरला काय नाही.
हा बाशानं पाहिलं मग काय झालं, बासा म्हणतो मामा सांगू का?
हा. हा सांगू का?
आता काय झालं पोर नाही म्हणते सगळं लग्न करायला.
हा ते पोरीला तेच मी ऐकत होतो ना.
हा.
ते ते नुसता म्हणायचा मामा सांगू का, मामा सांगू का, पण मी म्हणलं काय काय.
हा. मग त्याच्यामुळे मी ना त्याला होतो भाऊ तुलाच देतो तुलाच देतो तुला आता त्याला आशा होत मग आता काय करते हा येतो आपल्या चालू द्या चला.
हा हा झाकली सव्वा मूठ हा लाखाची. चला घ्या उरकून मग काय.
चल.